हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या daily routine lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आजचा दिवस हा स्पेशल आहे कारण आज आहे विक्रांतचा बर्थडे आणि <laughs> विहिकाचा आवाज आला असेल, तिचं म्हणणं आहे की नाही माझा पण बर्थडे आणि पप्पांचा पण बर्थडे.
माझ्या बरोबर.
आणि आज आम्ही विक्रांतचा बर्थडे मस्त असा स्पेशल सेलिब्रेट करणार आहोत. तर आजचं सेलिब्रेशन तुम्हाला सगळं बघायला मिळणारच आहे. आणि स्पेशल म्हणजे खरं तर विक्रांतसाठी स्पेशल असा आहे की त्यांचा आवडीचा मेनू आज मी करणार आहे. तर विक्रांतना नॉनव्हेज हे खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे आज त्यांच्यासाठी स्पेशल असा नॉनव्हेज मेनू करणार आहे. तर आजचा खास मेनू आहे काळ्या वाटणातलं चिकन आणि हे त्यांनाच काय आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडतं खरं तर. चला तर मी तुम्हाला दाखवते की काय काय तयारी केलेली आहे. सो इथे तुम्ही बघू शकता, थोडंफार म्हणजे जास्त नाही एवढी तयारी केली, अजून करायचा आहे स्वयंपाक. तर आपलं आळणी जे चिकन आहे ते इथे शिजून झालेलं आहे आणि आता इथे थोडीफार कटिंग वगैरे करून ठेवलेले आहेत. तर तिथे मी चिकन सुक्कं आणि रस्सा असं करणार आहे. तर स्पेशली सांगायचं म्हणजे असं, आता तुम्हाला माहिती आहे की इकडे गॅस स्टोव्ह नसतात आणि काळं चिकन करायचं म्हणलं तर कांदा आणि खोबरं जे असतं ते गॅसवर ठेवून आपण बर्न करतो पूर्णपणे. तर इकडे तसं ऑप्शनच नाही आहे इकडे, कारण तर इकडे तसं ऑप्शन नाही आहे कारण इकडे इंडक्शन्स असतात. सो मग आहे ना, तुम्हाला माहिती आहे की आम्ही आत्ताच कॅम्पिंगला जाऊन आलो. कॅम्पिंगला जातानाच खरं तर मी घरातून कांदे आणि खोबऱ्याची जी वाटी असते ती घेऊन गेली होते आणि तिकडे गेल्यानंतर ते जे बार्बिक्यू होतं त्याच्यावर अक्षरशः मी ते भाजलेलं आहे. सो अशा प्रकारे खरं तर काळं वाटण मी तयार केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते. सो घरी आल्यानंतर मी ते वाटण करून पण ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता एकदम छान मस्त असा कलर आलेला आहे. आणि याच्यामध्ये काय कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं हे सगळं आहे. तर येस, आज ह्याच स्पेशल अशा <laughs> वाटणाचं चिकन बनवणार आहे. सो चला,
मनी मनी मनी
आणि विहिकाचं चालू केलं आणि विहिकाचं इथे खेळणं चालू आहे. हा ना विहिका, काय खेळते तू?
किरा.
आणि आज कोणाचा बर्थडे आहे?
पप्पा आणि मी.
<laughs> पप्पा आणि मी. आणि तू केक कटिंग करायची ना आपल्याला?
तर आता एका साईडला माझं सुक्कं बनवणं चालू आहे आणि एका साईडला मस्त अशी खळखळून उकळी येते आपल्या काळं वाटणाच्या रश्श्याला, असं तुम्ही बघू शकता. आणि मस्त असा घमघमाट सुटलाय घरामध्ये आणि सुगंध वगैरे एवढा छान येतोय ना, म्हणजे लिटरली असं वाटतंय की चुलीवरचा आपण स्वयंपाक करतोय, म्हणजे चुलीवरचं चिकन आणि रस्सा. कारण आपलं ऑलरेडी जे काळं वाटण आहे ते छान आहे झालेलं एकदम व्यवस्थित, तर त्याच्यामुळे मग जास्त मसाले फार एकदम मसालेदार नाही, पण बेसिक मसाले टाकते आणि चिकन मसाला ॲड करते त्याच्यामध्ये, सो जेणेकरून त्याची चव खूप छान येणार. आणि आता विक्रांत शूट करताय तर त्यांना ऑलरेडी भूक लागायला लागली नाही का?
हो, तोंडाला पाणी सुटले.
<laughs>
<laughs>
तर आता माझं चिकन रस्सा आणि सुक्कं जे आहे ते झालेलं आहे, राईस आपला रेडी आहे आणि आता मला करायच्या आहेत मस्त अशा बाजरीच्या भाक भाकऱ्या. आणि इकडे ना आपल्याकडे कसं आपण फ्रेश बाजरी दळून आणतो आणि त्याच्या भाकऱ्या करतो, तसं इकडे दळण वगैरे खरं तर ती पॉसिबल नाही होत इथे, आणि त्याच्यामुळे इथे असं बाजरीचं पीठ मिळतं, तुम्ही बघू शकता असं रेडीमेड बाजरीचं पीठ मिळतं. तर याच्याच भाकऱ्या खरं तर आहे ना, याच्या भाकऱ्या खूप आधी आधी मला जमायच्या नाही आणि नेहमी त्या तुटायच्या, पण नंतर नंतर जसं जसं करायला लागले तसं तसं हळूहळू समजायला लागले की कशा प्रकारे करू शकतो आपण. तर इथल्या ज्या रेडीमेड पिठामध्ये भाकरी करताना एकदम उकळलेलं गरम पाणी आपण त्याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून मग त्याच्या भाकऱ्या आपण जशा नॉर्मल करतो की नाही तशा करायच्या. सो त्याच्याने भाकऱ्या खरंच खूप छान होतात. सो जर तुम्ही पण कुठल्या बाहेरच्या देशात राहत असाल आणि जर तुम्हाला भाकरी करायची असेल आणि त्या बाहेरच्या पिठाने रेडीमेडच्या पिठाने होत नसतील तर ही जी ट्रिक आहे ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मला नक्कीच आवडेल. सो चला तर मी पटकन भाकऱ्या करून घेते.
तर आता मी निघालेली आहे विक्रांतसाठी बड्डेचा केक आणायला आणि इकडच्या सुपरमार्केटमध्ये सुद्धा छान छान वेगवेगळ्या फ्लेवरचे केक्स मिळतात. तर आता मी तिकडे जाऊन बघेल की मला कुठला घ्यायचा आहे काय. तसं मी तुम्हाला केक वगैरे कसे मिळतात ना हे पण दाखवेलच व्हिडिओमध्ये. सो चला. आणि आजचं वातावरण सांगायचं झालं तर आता तुम्हाला माहिती आहे की स्वीडनमध्ये समर आलेला आहे, पण तरीसुद्धा थोडा थोडा पाऊस आणि थोडं विंडी वातावरण हे पडतंच आहे. आणि आजचं वातावरण पण तसंच आहे, थोडंसं रात्री पाऊस पडून गेला आणि आता पण थोडंसं पावसाचेच वातावरण आहे. तर चला आता मी जाते पटकन आणि सुपरमार्केटमध्ये केक घ्यायचा आहे आणि नंतर आपलं केक कटिंग वगैरे होईल. सो तुम्हाला तसं तसं व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. हा आहे आपला पूर्ण मेनू. इकडे चपाती भाकरी आहे, इकडे आहे चिकन सिक्स्टी फाय, इकडे आहे आपला चिकन मसाला आणि सॅलड आहे, इकडे चिकनचा रस्सा आहे आणि राईस आहे. Yes, <laughs> जगदंबाची आठवण <laughs> इथं जास्त आहे.
best. एकदम जगदंबाची आठवण झाली. जगदंबामध्ये पण कमी मेनू आहे, तिथे जास्त मेनू आहेत आपल्याकडे.
हो.
<laughs>
चला चला सांगा आता टेस्ट करून, म्हणजे माझ्या इतक्या वेळेच्या मेहनतीचं फळ कसं मिळतंय मला आता बघूया.
भाकरी चपातीपेक्षा मला भाकरी खरंच आवडते इथं.
हा,
ये ये काय?
हम्म, मस्त, खूप भारी, खूप भारी.
कसं झालंय? <laughs> चलो.
आणि खरंच असं चुलीवर बनवल्याचा अं, काय म्हणतात, एक टेस्ट येते, कारण का आपण तिकडे ते स्मोकी वगैरे केलं होतं ना, एकदम खूप भारी वाटतं.
हा ना, हा हा येस. आता तर आता विक्रांतना आवडलेलं आहे जेवण आणि आता विहिका आणि मी पण बसणार आहे जेवायला, हो ना?
So I Mama, mama, has ना has fish at the fish.
हा, Fish नाहीये माऊ, हे चिकन आहे.
Chicken fish.
<laughs> No no fish, chicken. आणि विहिकाला विहिकाला लॉलीपॉप पण खूप जास्त आवडतात, त्याच्या त्यामुळे तिला चिकन सिक्स्टी फाईव्ह पण केलेला आहे, है
मला तर उभा
Ah, अजून अजून आता मी पेपर करणार आहे.
ना? आता मी लॉलीपॉप खाणार आहे. चलो.
हम्म.
तर आता आम्ही छान मस्त रेडी झालेलो आहोत. आता करणार आहोत आम्ही केक कटिंग. आणि केक कटिंग आता मगासपासून विहिका इतकी एक्सायटेड होती, मम्मा चल ना केक कटिंग करूया, केक कटिंग करूया. आणि आता फायनली केक काढलेला आहे ना तिच्या समोर, तर ती फुल खुश आहे, पप्पांच्या मांडीवरच जाऊन बसलीये आणि ती म्हणती मला पण केक कट करायचा आहे. तर येस, आता आम्ही करणार आहोत केक कटिंग. आणि केक कटिंगच्या आधी मला सांगा तुमचं वय किती झालं आता?
मा- मा- <laughs> चोवीस.
<laughs> चोवीस. म्हणजे हे साफ खोट आहे, चोवीस नसणार आहे, मला वाटतं चौतीस आहे. <laughs> तर
चोवीस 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 आहे ना?
आज
सो येस, चला आता पटकन आपण काय
ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर.
ना आज
करूया, केक कट करूया, है ना?
हा, विका पण बोलतीये.
पप्पाच्या बर्थडे, माझे पण बर्थडे.
आणि आम्ही दोघं केक कट करणार आहे. सांग सांग.
केक कट करा दोघं दोघं. Okay. Happy birthday to you,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa.
dear
माझे पण.
<laughs> अच्छा Vihika, happy birthday to you.
Vihika, happy birthday.
तर आत्ताच आमचं केक कटिंग वगैरे झालं आणि आता बर्थडे आहे म्हटल्यावर गिफ्ट तर येणारच, बरोबर? <laughs> सो माझ्याकडून मी विक्रांतना एक छानसं असं गिफ्ट घेतलेलं आहे, तर ते आता मी त्यांना देते. <laughs> सो हे आहे विक्रांतचं गिफ्ट.
वा. <laughs> आणि हे आहे शूज.
शूज घेतलेले आहेत आणि हो, आणि त्यांना खरं त्यांनाच म्हणजे आम्ही एकत्रच गेलो होतो घ्यायला, सो त्यांच्या चॉईसनीच घेतलेले आहेत.
वाव, मस्त. खूप छान वाटले आणि एवढं महागाचं गिफ्ट मला पहिल्यांदाच कोणीतरी दिले, तो thank you so much.
तर आता बर्थडे अशा प्रकारे मस्त सेलिब्रेशन झालेला आहे आणि स्पेशल दिवस सेलिब्रेट झाला नाही का आज आपला?
हो, छान झालं, मस्त.
तर येस, आणि विक्रांतना खरंच वन्स अगेन हॅपी बर्थडे आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होत आणि तुम्हाला छान उदंड आयुष्य लाभू दे. <laughs> सो चला, असा होता आजचा आमचं बर्थडेचं सेलिब्रेशन. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.